श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Parmarth_Siddhi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, हिंदू धर्मात पौर्णिमेचे खूप महत्त्व आहे. बऱ्याचदा खूप बायका पौर्णिमा व्रत करतात, पण तो का करतात, त्याचे फायदे काय आहेत, पौर्णिमा उपवासात काय खावे आणि आवर्जून कोणता पदार्थ हा असावा नैवेद्यामध्ये, हे आपण जाणून घेऊयात. स्कंदपुराणानुसार व्यक्तीचे मन जेव्हा चुकीच्या जागी भटकायला लागते, मनात वाईट विचार येतात, तर मनात वाईट विचार येण्याचे कारण म्हणजे चंद्र व्यक्तीच्या कुंडलीनुसार, राशीनुसार चंद्र कोणत्या घरात बसलाय त्यानुसार आपले व्यक्तिमत्व दिसून येते. कोणत्या कामात मन लागत नसेल, मन सतत चुकीच्या मार्गावर जात असेल, मनात वाईट विचार येत असतील तर त्यावेळी समजून घ्यावे की घरातील म्हणजेच राशीतल्या किंवा कुंडलीतल्या घरातील चंद्र खराब आहे. पण जर आपण पौर्णिमा व्रत करतो त्यावेळी या सर्व गोष्टी ज्याचा आपल्याला त्रास होतो त्या हळूहळू कमी होऊन जातात. त्यांना पौर्णिमा उपवासाला सुरुवात करायची असेल तर पौर्णिमा उपवास हा कधीही आपण करू शकतो, पण मान्यतेनुसार चैत्र महिन्यात येणारी पौर्णिमा ही पहिली पौर्णिमा मानली जाते आणि या पौर्णिमेला कार्यसिद्धी पौर्णिमा असे देखील म्हणतात. आणि म्हणून पौर्णिमा उपवास जर सुरुवात करायची असेल तर चैत्र महिन्यापासून म्हणजेच चैत्र पौर्णिमेपासून आपण पौर्णिमेची सुरुवात करू शकतो. आपण ज्यावेळी दर महिन्याला पौर्णिमेचा उपवास करतो तेव्हा आपली अडकलेली कामे पूर्ण व्हायला लागतात, सर्व कार्य सिद्ध होते. पौर्णिमा व्रतात दुधाचे खूप महत्त्व आहे. दुधापासून जी पण कोणतीही वस्तू असेल तरीही चालेल, पण पौर्णिमा व्रतात खिरीचे खूप जास्त महत्त्व आहे. आपण ज्यावेळी नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्याच्या ताटात भोग प्रसाद म्हणून खीर द्यावी आणि त्या प्रसादाची खीर आपण स्वतःच खावी, त्यामुळे आपले सर्वच दोष दूर व्हायला सुरुवात होते. या उपवासात तुम्ही एक टाईम फलाहार घेऊ शकता किंवा एक टाईम जेवण देखील करू शकता. आणि म्हणूनच आपल्या कुंडलीतील चंद्रदोषाचा नाश व्हावा, त्याचबरोबर आपली प्रगती व्हावी म्हणून आपण पौर्णिमा व्रत करत असतो. तर मंडळी, येणाऱ्या प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.